बांधकाम कामगार मित्रांनो, आता प्रत्येक बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी किंवा नूतनीकरण करताना नव्वद दिवस काम केल्याच्या दाखल्यासोबत आणखीन एक डॉक्युमेंट द्यावं लागणार आहे. जर ते कोणी डॉक्युमेंट देत नसेल किंवा देणार नाही तर मग त्यांची नोंदणी सुद्धा होणार नाही. कारण आता बरेचसे नियम बदलल्यामुळे प्रत्येक बांधकाम कामगारांना ते डॉक्युमेंट द्यावंच लागणार. आता मित्रांनो, ते डॉक्युमेंट नेमके कोणते आहे आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला कुठं मिळणार आहे किंवा ते डॉक्युमेंट कशा प्रकारे भरायचं आहे हे मी तुम्हाला ह्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवणार आहे. आणि बांधकाम कामगार मित्रांनो, ते डॉक्युमेंट मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध करून देणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त कामगारापर्यंत शेअर नक्कीच.
कामगार मित्रांनो, नव्वद दिवस काम केल्याच्या दाखल्यासोबत जे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावं लागणार आहे ते म्हणजे लेटर हॅड. आता हा लेटर हॅड कशा प्रकारे सर्व कामगारांना भरायचा आहे ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. सर्वात वरती बघा, इथं जावक क्रमांक आणि जावक दिनांक हे दोन्ही तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. आता मित्रांनो, हा जावक क्रमांक आणि जावक दिनांक तुम्हाला नगर परिषद किंवा ग्रामसेवकाकडून मिळणार आहे. नेमकं तुम्ही हा डॉक्युमेंट कुणाकडून घेणार आहे त्याच्यावर डिपेंड असतं. त्यानंतर बघा, इथं कार्यालयाचा सही व शिक्का तुम्हाला मी टिक लावून देतो. आता इथं तुम्हाला कार्यालयाचा सही व शिक्का सुद्धा घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, इथं प्रति माननीय नोंदणी अधिकारी. आता त्याच्यानंतर बघा, इथं खाली तुम्हाला तुम्ही हा डॉक्युमेंट कोणत्या जिल्ह्यातून किंवा कोणत्या तालुक्यातून काढणार आहेत त्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याचं नाव तुम्हाला इथं सुद्धा लिहायचं आहे. आता मित्रांनो, इथं बघा, विषय नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र दिल्याबाबत महोदय वरील विषय अनुसरून अर्ज सादर करण्यात येते की सोबतच्या यादीतील सर्व कामगार. आता सर्व कामगार कोणत्या जिल्ह्यातले किंवा कोणत्या तालुक्यातले आहे त्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा इथं तुम्ही डॅश डॅश जे दिसत आहे तिथं तुम्ही नाव लिहा. त्यानंतर बघा, या गावाचे रहिवासी असून ते सर्व बांधकाम कामगार असल्याची खात्री करून त्यांना या कार्यालयामार्फत नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. आता बांधकाम कामगार मित्रांनो, हा डॉक्युमेंट तुम्ही एकूण किती कामगारासाठी काढणार आहेत त्या कामगाराची एकूण संख्या लिहा. समजा तुम्ही जर एकच कामगारासाठी हा डॉक्युमेंट काढणार आहे तर फक्त तिथं एकच लिहा. जर तुम्ही एकापेक्षा जास्त कामगारासाठी हा डॉक्युमेंट काढणार किंवा देणार आहात तर मग त्या कामगाराची तुम्ही संख्या लिहा. आता इथं बघा, सोबत कामगाराची यादी. आता या डॉक्युमेंटसोबत तुम्ही कामगाराची कोणकोणती यादी लावली आहे त्या यादीचा तुम्ही उल्लेख करा. त्यानंतर बघा, इथं मुख्य अधिकारी नगर परिषद. आता तुम्हाला इथं मुख्य अधिकाऱ्याची सही व त्यांचा शिक्कासुद्धा घ्यायचा आहे आणि तुमची नगर परिषदेचा गाव किंवा तालुका कोणता आहे ते तुम्हाला इथं उल्लेख करून लिहायचा आहे.
त्यानंतर बघा, बांधकाम कामगार नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र दिलेल्या कामगाराची यादी खालीलप्रमाणे आहे. आता कामगाराचे नाव, जर तुम्ही एकच कामगारासाठी काढणार असलं तर कामगाराचे नाव लिहा, एकापेक्षा जास्त असेल तर मग त्या दोन्ही कामगाराचे नाव लिहा. त्यानंतर बघा, जावक दिनांक आणि जावक क्रमांक. वरी जसं तुम्ही जावक दिनांक आणि जावक क्रमांक टाकलेला आहे तशाच प्रकारे खालीसुद्धा तुम्हाला जावक दिनांक आणि जावक क्रमांकसुद्धा टाकून द्यायचा आहे. आता बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना संबंधी तुमचे जर कोणतेही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. बांधकाम कामगार मित्रांनो, मी प्रत्येक कमेंटचा रिप्लायसुद्धा देतो आणि कामगारांना मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही माहिती देत असतो. बांधकाम कामगार मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.